आज दिनांक 28/8/2025 रोजी जवाहर बालक मंदिर उच्च प्राथमिक शाळा वसमत येथे स्वर्गीय डॉक्टर रामचंद्र तोष्णीवाल या सरांची आठवी पुण्यतिथीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर राजेश नरवाडकर व डॉक्टर सौ अर्चना गिल्डा हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशांत दिग्रसकर, शिक्षणाधिकारी हे होते, तर प्रमुख पाहुणे आशुतोष चिंचोळकर, सतीश कास्टे, रत्नाकर आडशिरे, श्री सुभाष खरबडे हे होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते डिजिटल रूमचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती पाठक व शास्त्री मॅडम यांनी केले, तर प्रमुख वक्ते यांचा परिचय नरवाडे मॅडम व सविता देशमुख यांनी केला. संयोजक डॉक्टर अनिल तोष्णीवाल यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रम शिस्तीत पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले.
माननीय डॉक्टर रामचंद्रजी तोष्णीवाल या कार्यक्रमानिमित्त, तसेच आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे सतीश काष्टे साहेबजी, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती वसमत, तसेच प्रमुख पाहुणे श्री रत्नाकर आडसरे साहेब, तसेच आपल्या केंद्र प्रमुखाचे शाखा केंद्राचे खरबडे सर आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री श्रीनिवासजी लड्डा, अध्यक्ष संस्थेचे सचिव माननीय ॲडव्होकेट चिंतामणराव देशमुख, संस्थेचे उपाध्यक्ष राहुल लालपटू आणि माझ्या समोर बसलेले सर्व आणि तसेच आपल्याला ज्यांच्या मार्गदर्शनाखाली राजेश नरवाडकर आणि सौ अर्चना गिल्डा प्रवक्ते हे सुद्धा आपल्याला लाभलेले आहे. आणि माझ्या समोर बसलेले माता, बंधू आणि भगिनींनो आणि माझे विद्यार्थी आणि माझे सर्व सहकारी आणि पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज आपण या ठिकाणी की आपण जसं आपल्याला म्हणतात की ज्यांनी डॉक्टर की वैद्यकीय क्षेत्रामध्ये ठसा उमटवला, पण त्यांना असं वाटलं की छोटूसं गाव होतं, कोणी मोठं नव्हतं आणि हे छोट्याशा गावामध्ये की बालवाडी सुद्धा नव्हती वसमत शहरामध्ये. आणि वसमत शहरामध्ये म्हणजे त्यांना कुठं बालवाडी नाही, लहान मुलांना काही नाही. मग त्यांच्या मनामध्ये भावना आली की आपण समाजाचं त्याचा समाजाचं काहीतरी द्यावं लागते. आणि आपल्याला माहिती आहे की सर्वात मोठं जर काय असेल दान तर हे विद्यादान. म्हणजे त्यांना कळलं की विद्या जर आणली.
आज माझे वडील या शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष होते. त्यांची आज 8वी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त हा कार्यक्रम असतो. दरवर्षी आम्ही 28 ऑगस्टला हा कार्यक्रम आयोजित करत असतो. शालेय विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यासाठी मार्गदर्शन असे या कार्यक्रमाचे स्वरूप असतं. तर 28 आतापर्यंत जवळपास करोनाचे 2 वर्ष सोडले तर 6 वर्षापासून हा कार्यक्रम नियमित चालू आहे. त्यासाठी आम्ही काही वक्त्यांना बोलवतो जे मार्गदर्शन करतात.
आजच्या या कार्यक्रमासाठी नांदेडहून डॉक्टर नरवाडकर आणि डॉक्टर अर्चना गिल्डा हे दोन वक्ते आलेले आहेत. आता त्यांचा हा कार्यक्रम विद्यार्थ्यांशी प्रबोधन, शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी असा हा कंबाईन कार्यक्रम असतो दरवर्षी, प्रबोधनाचा कार्यक्रम.
डॉक्टर रामचंद्र तोष्णीवाल यांनी ही संस्था 14 नोव्हेंबर 1965ला स्थापन केली आणि त्यांनी बरेच कष्ट घेऊन ही संस्थेमध्ये या इथपर्यंत आणलेली आहे. आज या शाळेचे बालक मंदिर होतं अगोदर आणि नंतर त्यांनी प्राथमिक शाळा काढली. प्राथमिक शाळा काढल्यानंतर त्यांनी पहिली ते चौथी, चौथी ते पाचवी, पाचवी ते सातवी आणि आता आठवीपर्यंत ही शाळा आहे आणि भविष्यातही ही शाळा वाढवण्याचा संस्थेचा विचार आहे.
या निमित्तानं आज दरवर्षी कार्यक्रम घेतला जातो. यावर्षी काय नेमका उपक्रम आहे, काय विशेष काय आहे?
यावर्षी दरवर्षी हा उपक्रम राबवितो. त्याच्यामध्ये असं आहे की विद्यार्थ्याला प्रबोधन व्हावं आणि चांगले वक्ते आणून त्यांना काहीतरी नवीन नवीन शिकायला मिळावं असं संस्था करते.